नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण नवोदय परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे महत्त्वाचे उदाहरणं ट्रिक्सने सोडवणार आहोत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, चार अंकी कमाल समसंख्या व तीन अंकी कमाल समसंख्या यातील फरक किती आहे? तर इथे आपल्याला चार अंकी कमाल समसंख्या, तर इथं कमाल म्हणजे मोठी संख्या विचारली आहे. तर चार अंकी कमाल मोठी समसंख्या कोणती आहे? तर नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही मोठी समसंख्या आहे. त्यानंतर तीन अंकी कमाल समसंख्या, तर तीन अंकी नऊशे अठ्ठ्याण्णव ही संख्या आहे. तर यांमधला आपल्याला फरक विचारला आहे. तर आठातून आठ गेले शून्य, नवातून नऊ गेले शून्य, नवातून नऊ गेले शून्य आणि नवाशी नऊ, म्हणजेच चार अंकी कमाल समसंख्या व तीन अंकी कमाल समसंख्या यातील फरक आहे नऊ हजार. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्रमाने पहिल्या येणाऱ्या पाच मूळ संख्यांची बेरीज किती आहे? तर क्रमाने येणाऱ्या पाच मूळ संख्या कोणत्या आहेत? तर त्यासाठी आपल्याला मूळ संख्या ह्या माहिती असायला पाहिजेत. तर क्रमाने येणाऱ्या पाच मूळ संख्या, तर पहिली आहे दोन, त्यानंतर आहे तीन, त्यानंतरची आहे पाच, त्यानंतरची आहे सात आणि शेवटची आहे पाचवी अकरा. तर या संख्यांची जर बेरीज केली तर बेरीज किती येते? अठ्ठावीस. तेच क्रमाने येणाऱ्या पाच मूळ संख्यांची बेरीज ही किती आहे? अठ्ठावीस आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राजू दररोज पाच तास काम करतो, वीस दिवस काम करून त्याला दहा हजार रुपये मिळाले, तर राजूला एका तासाचे रुपये किती मिळाले? तर हा प्रश्न कसा सोडवायचा? तर इथे आपल्याला पाच तास तो काम करतो आणि वीस दिवसाचे त्याला दहा हजार रुपये मिळाले आहेत. तर आता इथे आपल्याला प्रथम एकूण तास काढायचे आहे आणि तास काढल्यानंतर आपल्याला त्या पैशांना काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे. तेव्हा एका तासाचे आपल्याला पैसे किती मिळतात ते मिळणार आहे. तर आता इथे पाच तास आहे म्हणून पाच गुणिले वीस दिवस, तर एकूण तास किती होतात? तर शंभर होतात. आता इथे आपल्याला एका तासाचे किती पैसे मिळतात हे काढायचं आहे, म्हणून दहा हजार रुपयांना शंभर तासाने काय करायचे, भाग द्यायचा आहे. तर आता इथे खाली दोन शून्य आहे म्हणून वरचे दोन शून्य गेले, शिल्लक राहिले शंभर, म्हणजेच त्याला एका तासाचे शंभर रुपये मिळतात.
नंतरचा प्रश्न आहे, चारच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज किती आहे? तर इथे काय करायचं आहे, गुणितांची बेरीज म्हणजे चारचा पाढा चारपर्यंत लिहायचा आणि त्यांची बेरीज करायची. तर चारचा पाढा चारपर्यंत लिहून घेऊ. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा आणि चार चौक सोळा. तर ह्यांची बेरीज करायची. तर यांची बेरीज किती येते? तर सहा दोन आठ, आठ आणि आठ सोळा, आठ आणि चार वीस, हातच्याले दोन म्हणजे चाळीस. तर चारच्या गुणितांची पहिल्या बेरीज येते चाळीस. त्यानंतरचा प्रश्न आहे, तीन पॉईंट तीन अधिक तीन पॉईंट तेहतीस अधिक तीन पॉईंट झिरो तीन यांची बेरीज करायची आहे. तर आता ही बेरीज करताना आपल्याला एकाखाली एक काय करायचं आहे, या संख्या लिहून घ्यायच्यात. दशांश चिन्ह हे एकाखाली एक लिहून घ्यायचे आहे. तर कसे लिहायचे? तर तीन पॉईंट तीन अधिक तीन पॉईंट तेहतीस, त्यानंतर तीन पॉईंट झिरो तीन. तर इथं आपण एक शून्य लिहून घेऊ आणि ह्यांची बेरीज करू. तर तीन आणि तीन सहा, तीन आणि तीन सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजेच यांची बेरीज किती येते? नऊ पॉईंट सहासष्ट. नंतरचा प्रश्न आहे, एकसष्ट भागिले दहा हजार ही संख्या दशमान पद्धतीने कशी लिहाल? तर ही संख्या लिहिण्यासाठी एक सोपी ट्रिक्स आहे. तर इथे दहा हजार ही संख्या आहे आणि दहा हजारावरती चार शून्य आहे, म्हणून काय करायचं, या संख्येला चार घरं सोडून डावीकडं काय करायचं आहे, दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजे कसं द्यायचं, तर ही एकसष्ट ही संख्या लिहून घ्यायची आणि चार घरं डावीकडं काय करायचं आहे, दशांश चिन्ह लिहायचं आहे. तर एक दोन तीन आणि चार आणि इथं दशांश चिन्ह लिहून शून्य लिहायचं. तर संख्या आपण कशा पद्धतीने लिहिली, तर एक वरती जेवढे शून्य आहेत तेवढे त्या संख्येकडून डावीकडं घरं सोडून दशांश चिन्ह द्यायचं आणि अशा प्रकारे ती लिहायची. नंतरचा प्रश्न आहे, सात लिटर तेलाने तीनशे मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील? तर आता इथे आपल्याला सात लिटर दिलेलं आहे आणि तीनशे पन्नास हे काय दिलं आहे, बाटल्यांची क्षमता दिलेली आहे, तीनशे पन्नास मिलीलिटर ही बाटल्यांची क्षमता आहे. तर आता हे एकक वेगळं आहे आणि हे एकक वेगळं आहे, म्हणून आपल्याला सात लिटरचं मिलीलिटरमध्ये काय करायचं आहे, रूपांतर करून घ्यायचं आहे. तर सात लिटरला मिलीलिटरमध्ये रूपांतर करण्यासाठी एक हजार मिलीलिटर म्हणजे किती होतात, एक हजार मिली लिटर म्हणजे किती होतात, तर एक लिटर होतो त्याचा, एक लिटर होतो. म्हणजेच इथं सात लिटरला जर शंभरने गुणलं तर काय होणार, सात हजार मिलीलिटर होणार, मिलीलिटर होणार.
तर आता इथे आपण तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या बाटल्या विचारला आहे, म्हणून सात हजारला काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे तीनशे पन्नासनी. तर इथे भाग देताना आपल्याला हा शून्य जाईन, हा शून्य जाईन आणि पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दुने सत्तर, म्हणजे तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या वीस बाटल्या भरतील. नंतरचा प्रश्न आहे तेहतीस भागिले चाळीस मधून काय वजा केल्यावरती आपल्याला अकरा छेद चाळीस मिळेल. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, तर तेहतीस छेद चाळीस मधून काय वजा करायचं म्हणजे आपण इथं एक्स वजा करू, म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे, अकरा छेद चाळीस मिळणार आहे. तर आता आपल्याला इथं एक्सची किंमत काढायची आहे म्हणून एक्स आपण बाजूला लिहिला. त्यानंतर तेहतीस छेद चाळीस अधिक आहे तर इथं काय होणार, वजा होणार आणि ह्यांची वजाबाकी करून घ्यायची. छेद समान आहे म्हणून ह्यांची वजाबाकी किती येणार, बावीस छेद चाळीस. नंतरचा प्रश्न आहे एक रेल्वे पाच तासात पाचशे किलोमीटर जाते तर ती तीन तासात किती किलोमीटर जाईल. तर आता इथे हा प्रश्न कसा सोडवायचा, तर पाच तासामध्ये ती पाचशे किलोमीटर जाते तर तीन तासामध्ये किती जाणार. तर यांचा आपण तिरकस गुणाकार करून घेऊ. पाचशे गुणिले तीन भागिले पाच एक पाच, नंतर शंभरचा भाग गेला, शिल्लक राहिले शंभर गुणिले तीन बरोबर तीनशे. तर हे उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवू शकतो. एका तासात ती किती किलोमीटर जाते हे काढायचं प्रथम. तर इथं शंभर येणार, एका तासामध्ये ती शंभर किलोमीटर जाते तर तीन तासामध्ये ती किती जाईल, तर तीनशे. तर या पद्धतीने हा प्रश्न सोडवू शकतो. तर अशा प्रकारे नवोदय परीक्षेला येणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांचा आज आपण सराव करून घेतला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.